नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणारे या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. काँग्रेसचे शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी जिल्हा प्रवक्ते संतोष पाटील यांना धमकी दिल्याची तक्रार. संतोष पाटील यांनी 2018च्या निवडणुकीमध्ये उमेदवारी न दिल्याने त्यांना डावलले असल्याने परवाच्या संघर्ष यात्रेत आलेल्या नेत्यांना निवेदन देऊ नये म्हणून संतोष पाटील यांना सांगली येथील आयकॉन हॉटेलमध्ये कोंडून ठेवून जीवे मारण्याची धमकी पृथ्वीराज पाटलांच्यासह त्यांच्या समर्थकांनी दिली असल्याची तक्रार विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिली असून याची सखोल चौकशी व्हावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी संतोष पाटील यांनी आवाज मीडियाशी बोलताना सांगितली.
मी शहर जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याकांचा प्रवक्ता संतोष पाटील. स्वर्गीय खासदार डी.जी. पाटील यांच्यानंतर त्यांचा राजकीय वारसा घेऊन मी काँग्रेस पक्षाच्या निष्ठेने काम करतोय. ज्या ज्या वेळेला काँग्रेस पक्षावर ज्या ज्या वेळेला विरोधक आरोप करतात किंवा अनेक कारणांना बदनाम करतात किंवा विरोधकांची जे विरोधी भूमिका बरोबर नाही असं आम्ही ज्या ज्या वेळेला निषेधाद्वारे व्यक्त करतो त्या त्या वेळेला मी रस्त्यावर उतरलोय, मोर्चेदार केले, आंदोलन केल्यात, प्रसंगी उपोषणही केल्यात. एका उपोषणाच्या वेळेला मला शेतकरी आत्महत्या करतात याचा देखाव्यादरम्यान मला फाशी लागली होती, त्याच्यातूनही वाचलो. गेले 40 वर्ष झालं आमचं घर हे एकनिष्ठनं काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ म्हणून काम करतं. पाटील जिल्हाध्यक्ष यांच्या विरोधात पेपरमधून का प्रेस नोट दिल्या, त्यांनी कुठं पैसे घेतले, त्यांच्या बदनामी तू का करायला लागलायस, तुला आम्ही जिवंत ठेवणार नाही. त्या ठिकाणी मला धक्काबुक्की मारहाणी झाली. त्याबरोबर त्या ठिकाणी कमीत कमी मला 3 ते 4 तास त्यांचे कार्यकर्ते बिपिन शहराध्यक्ष बिपिन ब्लॉक कमिटीचा उत्तर बिपिन कदम, रवी खराडे, कुपवाडचा ब्लॉक अध्यक्ष सनी धोत्रे, मिरजेचा अध्यक्ष आयुब निशानदार आणि अनिकेत गायकवाड, महबूब मुत्तवल्ली आणि असे अजून एक पृथ्वीराज पाटील आणि स्वतः आणि त्यांचा मुलगा आणि अजून एक अनोळखी 5-6 कार्यकर्ते होते. अशांनी मला एवढं टॉर्चर केलं, त्या ठिकाणी मला चक्कर येऊन पडण्यासारखं झालं. मी प्रसंगी ते एवढा घाबरलो होतो की माझा BP एकदम हाय झालेला आणि मला अटॅक आल्यासारखं वाटत होतं. अशा प्रसंगातून मी कसं तरी त्या ठिकाणी सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच ठिकाणी त्यांनी काय काय हत्यार आणली होती, काय दोरी आणली होती मला फाशी लावण्यासाठी. त्याला फाशी लावाया, याला मारूया, आता मागच्या फाशीतून वाचला, ह्या फाशीमध्ये त्याला मारून टाकूया. आणि त्या ठिकाणी रात्री 1:30 वाजता मला तिथून बाहेर काढलं आणि त्यांची गाडी बाहेर होती इनोवा, त्या इनोवामध्ये मला बसवण्याचा प्रयत्न केला आणि कुठं नेणार होती मला माहीत नाही. मी त्या प्रसंगी पृथ्वीराज पाटलांना विनंती केली की मी गाडीवरून येतो, मी नाही म्हणले गाडीत बसा, तरी मी त्या ठिकाणी माझी मोटरसायकल होती, मोटरसायकलवरून बसून मी धूम ठोकली आणि माझ्या पाठीमागून आले. परत मी जोरात घरी गेलो, परंतु मागं होते ते माझं लक्ष होतं. त्यावेळेला त्यांना वाटत होते की हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार देईल, म्हणून ते प्रसंग मला मागं आली. आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ये, कुठल्याही मीडियाला माहिती देऊन ये, नाही तर तुम्हाला तुमचं अपहरण करून तुम्हाला ठार करू, अशी मला त्यावेळेला त्यांनी धमकी दिली. या प्रसंगातून मी वाचलेलो आहे. या पृथ्वीराज पाटील या गुंडगिरी प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यावर आणि त्यांच्यावर काँग्रेस पक्षाने आणि सांगली शहर पोलीस यांनी किंवा विश्रामबाग पोलीस यांनी याची दखल घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी विनंती.